प्रतिकात्मक भोलेनाथला प्रश्न विचारत सोलापूर विमानतळासमोर हवेत विमान आणि फुगे सोडून काँग्रेस पक्षानं विमानसेवेचं उद्घाटन केलं आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली संयोजक विनोद भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत अनोखं आंदोलन करत प्रतिकात्मक नंदीबैलाला विचारण्यात आलं की, सांग सांग भोलानाथ, सोलापुरात विमानसेवा सुरू होईल काय? भोलेनाथ, सरकारला सुबुद्धी सुचेल काय? सोलापूरकरांच्या भावनेशी खेळणं हे सरकार बंद करेल काय? सांग सांग भोलानाथ असं म्हणत प्रतिकात्मक विमानं उडवण्यात आली. यावेळी झोपलेलं सरकार जागं होईल काय? विमानसेवा सुरू होईल काय? सुरू करा, सुरू करा, विमानसेवा सुरू करा यासारख्या घोषणाबाजीनं विमानतळ परिसर दुमदुमून गेला.
सांग सांग बोलत विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सुरू करा, सुरू करा, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे.
या प्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी ह्या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपरच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्याकडे मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही?
आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे.
यावेळी संयोजक तथा माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी आपले विचार मांडले.
पाहतोय की गेले दोन अडीच वर्ष झालं की सरकार, भाजपाचं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे. आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली, कारण की सव्वीस मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे. डी जी सी एचा परवाना येऊन आठ महिने झालं तरीसुद्धा हे सरकार आपल्या ठिकाणी या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही. परंतु अमरावतीमध्ये मात्र डी जी सी एचा डी जी सीचा परवाना तेहतीस दिवस आल्यानंतर तेहतीस दिवसामध्ये तेहतीसाव्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली. पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाण्याचा अक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे. मी सो सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही, एवढं लक्षात ठेवावं.
याप्रसंगी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, उत्तर युवक अध्यक्ष महेश लोंढे, सिद्धाराम चाकोते, भोजराज पवार, अंबादास गुत्तीकोंडा, अशोक कलशेट्टी, अनिल मस्के, सैफन शेख, राज साब शेख, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, सागर उबाळे, संजय गायकवाड, परशुराम सतारेवाले, लखन गायकवाड, सुमन जाधव, रेखा बिनेकर, ज्योती गायकवाड, एजाज बागबान, शिवशंकर अजनाळकर, सुभाष वाघमारे, संजय कुऱ्हाडे, इलियास शेख, अनिल जाधव, श्रीशैल रणधीरे, अनिल वाघमारे, जीवक इंगळे, सुनील सारंगी, दाऊद नदाफ, धीरज खंदारे, भीमराव शिंदे, नागेश मेहत्रे, चक्रपाणी गज्जम, गंगाधर शिंदे, आकाश जांभळे, वशिष्ठ सोनकांबळे, शाहू सलगर, मोहसिन फुलारी, दिनेश डोंगरे, चंद्रकांत नाईक, बस्सू कोळी, रफिक रामपुरे, नागनाथ शावणे, अप्पा सलगर, सचिन पवार, आकाश वाघमारे, चंद्रकांत टिक्के, चंदा काळे, मुमताज तांबोळी, नीता मरोड, सलीमा शेख, अभिलाष अच्चुगटला, मार्ता रावडे, दीपक मठ आदींची उपस्थिती होती.